जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या युट्यूबच्या नवीन चॅनलमध्ये. तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तिथे दिलेल्या घंटी म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा. यावरती तुम्हाला मोबाईलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. तर आज विवोचा न्यू मॉडेल Vivo Y28 launch झालेला आहे. त्यावरती तुम्हाला Vivo Y28 वरती मी तुम्हाला यावरती स्पेसिफिकेशन सांगणार आहे. Vivo Y28 विवोने कमी पैशामध्ये जास्तीत जास्त व्हरायटी 5Gचा मोबाईल काढलेला आहे. यामध्ये तुम्हाला 4+4 8/128 मॉडेल घेतलं तर तो तुम्हाला मिळणार फक्त आणि फक्त 13,999 रुपयामध्ये. यामध्ये तुम्हाला दोन कलर अवेलेबल आहेत, ब्ल्यू आणि पर्पल. दोन्ही पण कलर सुपर आणि लेटेस्ट दिसणारे. ग्लास टाईप बॉडी आहे याची, एकदम सुपर कलर आहेत दोन्ही पण. याचा बॅक कॅमेरा 50+2 असा सुपर कॅमेरा आहे, 50 मेगापिक्सल प्लस 2 मेगापिक्सल. आणि फ्रंट कॅमेरा याचा 8 मेगापिक्सल आहे, तो पण एकदम क्लिअरिटी खतरनाक आहे. याचा प्रोसेसर बोललं तर प्रोसेसर डायमेन्सिटी 6020 असं कमी पैशामध्ये आणखीन कोणत्याही मॉडेलला नाही, ते विवोवाल्यांनी Vivo Y28ला दिलेले. प्रोसेसर 6020, 4/128 या मॉडेलला 6020 प्रोसेसर आहे. दुसरा व्हेरियंट यामध्ये तुम्हाला 6+6 म्हणजे 12 GB RAM, 128 GB memory कार्डवाला तो पण पीस आहे. त्यामध्ये याची प्राइस असणार आहे 15,499 रुपये. यामध्ये पण दोन कलर आहेत, ब्ल्यू आणि पर्पल. दोन्ही पण ग्लास एकदम कलर कडक फॅसिलिटी सुपर असणार आहे. यामध्ये पण तुम्हाला बॅक कॅमेरा 50 2 असणार आहे, फ्रंट कॅमेरा 8 मेगापिक्सल असणार आहे आणि यावरती प्रोसेसर पण डायमेन्सिटी 6020च असणार आहे. यावरती एक्स्ट्रा आणखीन एक मॉडेल आहे, ते म्हणजे 8+8, 16 GB RAM, 128 GB memory कार्डमध्ये 16/128 Vivo Y28 मध्ये पण आहे. त्याची प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त 16,999 रुपये, म्हणजेच 17,000 रुपये फक्त याची प्राइस असणार आहे, 17,000 रुपये. अँड्रॉइड 13 आहेत सर्व व्हेरियंट आणि यावरती एक्सपांडेबल सपोर्ट जो दिलेला आहे, dual SIM card plus expandable support, memory card 1 TB, 1000 GB पर्यंत मेमरी कार्ड यामध्ये बसल आणि सपोर्ट आहे. तुम्हाला जर कमी बजेटमध्ये विवोचा मोबाईल खरेदी करायचा आहे तर Vivo Y28च खरेदी करा. तुम्हाला लवकरात लवकर आणि आमच्या जामखेडमध्ये न्यू महेंद्र मोबाईलमध्ये सर्व credit card, debit card, finance all उपलब्ध आहेत. क्रेडिट कार्डवरती तुम्हाला 1500 रुपयापर्यंत इन्स्टंट कॅशबॅक पण लागेल आणि डेबिट कार्डवरती तुम्हाला पण EMI करून मिळतील. बजाज फायनान्स, TVS card, सर्व ऑल फायनान्स अवेलेबल आहे. आमचा पत्ता आहे ग्रामीण रुग्णालयासमोर, बीड रोड, जामखेड, न्यू महेंद्र मोबाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.